बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती आहे. त्यानिमित्त सेवा प्रतिष्ठान अकोला या ट्रस्टद्वारे हॉटेल सारथी नवीन खडकी अकोला ते महानायक वसंतरावजी नाईक पुतळ्यापर्यंत मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. या रॅलीमध्ये अकोला शहरातील सर्व बंजारा बांधवांनी सहपत्नीक मोठ्या संख्येत सहभाग नोंदवला. यावेळी बंजारा समाजातील महिला आपल्या पारंपरिक वेशभूषेत संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयघोष करीत रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. सदरची रॅली ही खडकी येथून कौलखेड चौक, खदान नाका, सिंधी कॅम्प चौक, टावर चौक ते अग्रसेन चौकपर्यंत काढण्यात आली होती. रॅलीचे समारोप हे अग्रसेन चौक स्थित महानायक वसंतरावजी नाईक पुतळ्याला हार अर्पण करून करण्यात आले. आज निघालेल्या या रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने बंजारा बांधव उपस्थित होते.
आज सेवालाल महाराज जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने आपण हॉटेल सारथी नवीन खडकी ते वसंत वाटिका इथपर्यंत रॅली काढलेली आहे आणि या रॅलीमध्ये संपूर्ण अकोल्यातील आमचा समाज, बंजारा समाज एकत्रित आलेला आहे आणि संयुक्तरित्या आपण इथं सेवालाल महाराज जयंती साजरी करतो आहे. आणि ही जयंती सेवा प्रतिष्ठान या संस्थेमार्फत हा कार्यक्रम राबवण्यात आला आणि सेवा प्रतिष्ठान ही एक सेवाभावी संस्था असून प्रत्येक बंजारा समाजाची संस्था आहे आणि या संस्थेचा सेवा हा मुख्य उद्देश आहे. कुठल्याही राजकीय पक्षाशी या संस्थेचा संबंध राहणार नाही.
सबने जय सेवालाल. आज सेवालाल महाराजेर दिस पंच्याऐंशी जयंती या अकोला शहरे बडे धूमधडाकी ती हा मनारेचा आणि खरं तो जे तांडे तांडे मग समाज हमार विक्रो व्हायचं वो आज ये जयंती निमित्त ती अकोला शहरामा बंजारा नगर खडकी तांडा बोतीसम हम एक जागा जमा व्हायचा आणि वो एरिया ती तो आता आपले अग्रसेन चौके मग जत माननीय वसंतराव नाईकेर पुतळाचं वो तो हम सवेन आयचा आणि बडे जल्लोषेती आता हम जयंती साजरी करायचा. येर माध्यमे ती आज मग आत्राच घेऊ शकू की हमार जे संस्कृतीचा वर कत तरी जतन व्हायचाल वर सर्व हे हमारे एक प्रयत्नचा आणि भविष्यमा हे जयंती हे संस्कृती मोठे प्रमाणे मग सरकार सुद्धा एक निर्णय लिहायचाल येर जतन सुद्धा व्हायचाल आणि पूर्ण देशेनं छेनी तो पूर्ण विश्वेनं हे हमार जगद्गुरु जे सेवालाल महाराज एक शांती आणि मानव जातील संदेश देमेलोच. या ठिकाणी मग आत्राच बोलूचू आणि थांबूचू. जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल,
जय सेवालाल.